विद्यार्थी मित्रांनो, MPSC revision चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 2023मध्ये झालेल्या तलाठी भरतीच्या सर्व 57 शिफ्ट्समधील 1425 GK प्रश्नांचा सराव घेणार आहोत. हे सर्व प्रश्न TCS पॅटर्ननुसार 2025मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरतील. MPSC revision चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पूर्ण 1425 प्रश्नांचाच तुम्हाला सराव करता येईल. तर चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोण डिप्रेस क्लासेस मिशन आणि मुरळी प्रतिबंधक सभेचे संस्थापक होते? मृणाल पाटणेकर, GM Pawar, Vitthal Ramji Shinde आणि नानाजी देशमुख. तर आपलं उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे. खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम अमरकंटक येथे आहे? ब्रह्मपुत्रा नदी, नर्मदा नदी, यमुना नदी आणि कावेरी नदी. आपलं उत्तर आहे नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक 3, फेसबुकने कोणत्या वर्षी व्हॉट्सअपचे अधिग्रहण केले? 2012, 2015, 2013 आणि 2014. आपलं उत्तर आहे 2014. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रपती हे डॅश डॅशच्या चौकशीनंतर मुख्य माहिती आयुक्त आणि इतर आयुक्तांना काढून टाकू शकतात. ऑप्शन आहे आपले पंतप्रधान, संसद, मंत्रिमंडळ आणि सर्वोच्च न्यायालय. तर आपलं उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीनंतर मुख्य माहिती आयुक्त आणि इतर आयुक्तांना काढून टाकू शकतात. प्रश्न क्रमांक 5, 1942च्या भारत छोडो आंदोलनादरम्यान सध्याच्या ओडिशा राज्यात खालीलपैकी कोणता आदिवासी उठाव केला गेला? ऑप्शन आहेत हो, कोल, छुआर आणि कोरापूट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कोरापूट. खालीलपैकी कशाचे फूल एकलिंगी आहे? सूर्यफूल, मोहरी, जास्वंद आणि पपई. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पपई. प्रश्न क्रमांक 7, जानेवारी 2023मध्ये सक्तवसुली संचालनालयाने मनी लॉन्ड्रिंगच्या संबंधात कोणत्या प्रत्यक्ष विक्री करणाऱ्या कंपनीची 36 बँक खाती गोठवली? ऑप्शन क्रमांक 1 ॲव्हॉन, ऑप्शन क्रमांक 2 ॲमवे, ऑप्शन क्रमांक 3 बिहान किंवा विहान, ऑप्शन क्रमांक 4 नेट. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बिहान.
प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते विधाने कायद्याचे समान संरक्षण या संकल्पनेचे सर्वोत्तमरित्या वर्णन करते? वेगवेगळ्या वर्गातील नागरिकांसाठी वेगवेगळे कायदे लागू होतात. सर्व नागरिकांना कायद्याची समान पोहोच आहे. दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींना समान गुन्हा केल्याबद्दल कधीही समान शिक्षा मिळणार नाही. दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींनी समान गुन्हा केल्यास त्यांना नेहमीच समान शिक्षा मिळेल. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. खालीलपैकी कोणते विधान हे कायद्याचे समान संरक्षण या संकल्पनेचे सर्वोत्तमरित्या वर्णन करते? तर दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींनी समान गुन्हा केल्यास त्यांना नेहमीच समान शिक्षा मिळेल. प्रश्न क्रमांक 9, When a red flower plant is crossed with a white flower plant, all the offspring exhibit pink flower, suggesting that the red and white gene are codominant, incomplete dominance, recessive आणि म्युटंट. तर याचे ऑप्शन थोडे खालीवर झाले, तर त्याचं उत्तर आहे इनकम्प्लीट डॉमिनन्स, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3. ते तुम्ही समजून घ्या. थोडे प्रश्न त्याच्यातलं ऑप्शनचं 2 खाली गेला आहे आणि 3 वरती गेला आहे. पुढचा प्रश्न आहे 10, जेव्हा राज्य माहिती आयुक्तांची राज्य मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती केली जाते तेव्हा त्यांचा कार्यकाळ एकूण डॅश डॅशपेक्षा जास्त असू नये. ऑप्शन क्रमांक 1 8 वर्ष, ऑप्शन क्रमांक 2 6 वर्ष, ऑप्शन 3 क्रमांक 4 वर्ष, ऑप्शन 4 क्रमांक 5 वर्ष. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 5 वर्ष. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक लिंग गुणोत्तर होते? लक्षद्वीप, पुदुच्चेरी, अंदमान आणि निकोबार बेट किंवा चंदीगड आणि चंदीगड. तर 2011च्या जनगणनेनुसार पुदुच्चेरी राज्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर होते, म्हणजे आपलं उत्तर आहे 2. प्रश्न क्रमांक 12, ऑक्टोबर 2022मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात मिशन लाईफ सुरू केले? आसाम, मध्य प्रदेश, बिहार, गुजरात. तर आपलं उत्तर आहे गुजरात, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 13, मार्च 2023मध्ये सेंटर फॉर पॉलिसी रिसर्चने How is India adapting to heat wave शीर्षक असलेला अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालात CPRद्वारे किती उष्णता कृती योजनांचे विश्लेषण केले आहे? 40, 30, 37 आणि 15. तर आपलं उत्तर आहे 37.
पुढचा प्रश्न, महिनाभर चाललेली नई चेतना पहल बदलाव की ही मोहीम लिंग आधारित हिंसेचे उच्चाटन या विषयसूत्रासह या कालावधीत सर्व राज्यात, केंद्रशासित प्रदेशात एक जन आंदोलन म्हणून आयोजित केली गेली. तर कालावधी आहे ऑप्शन क्रमांक 1 25 नोव्हेंबर ते 23 डिसेंबर 2022, 21 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर 2022, 15 नोव्हेंबर ते 13 डिसेंबर 2022, 5 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर 2022. तर आपलं उत्तर आहे 25 नोव्हेंबर ते 23 डिसेंबर 2022. प्रश्न क्रमांक 15, आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुपोषित मुलांना 10 महिने प्राथमिक शिक्षण पुरविण्याच्या उद्दिष्टाने आसाम सरकारने ऑगस्ट 2022मध्ये सुरू केलेल्या योजनेचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 चॅरियट ऑफ एज्युकेशन, ऑप्शन क्रमांक 2 मोबाईल एज्युकेशन, ऑप्शन क्रमांक 3 एज्युकेशन ऑन व्हील, ऑप्शन क्रमांक 4 विद्यारथ. तर आपलं उत्तर आहे विद्यारथ, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 16, फिरोज शहा मेहता, के. टी. तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी यांनी स्वातंत्र्यपूर्व भारतातील खालीलपैकी कोणत्या संस्थेची सहस्थापना केली होती? ऑप्शन आहेत Bombay Presidency Association, British Indian Association, East India Association आणि मद्रास नेटिव्ह असोसिएशन. तर आपलं उत्तर आहे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन, ज्याची स्थापना 1852मध्ये झाली होती. तर बाकीच्या तिन्ही संस्थेच्या स्थापना केव्हा झाली हे कमेंटमध्ये टाका. खालीलपैकी कोणाच्या वेतन आणि भत्त्यांचा उल्लेख राज्यघटनेच्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये करण्यात आलेला नाही? ऑप्शन क्रमांक 1 राज्यपाल, ऑप्शन क्रमांक 2 भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, ऑप्शन क्रमांक 3 पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पंतप्रधान. पंतप्रधानांच्या वेतनाचा आणि भत्त्यांचा उल्लेख राज्यघटनेच्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये करण्यात आलेला नाही. प्रश्न क्रमांक 8, सॉरी, प्रश्न क्रमांक 18, जानेवारी 2023मध्ये चंदीगडमध्ये उत्तर भारतातील मोठ्या तरंगणाऱ्या डॅश डॅशचे उद्घाटन करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 1 हॉटेल, ऑप्शन क्रमांक 2 वॉटर पार्क, ऑप्शन क्रमांक 3 बायोगॅस संयंत्र आणि ऑप्शन क्रमांक 4 सौर ऊर्जा संयंत्र. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सौर ऊर्जा संयंत्र. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी ब्रिटिश मंत्रिमंडळातील नियुक्ती भारतासाठी सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणून प्रथमच करण्यात आली होती? 1858, 1935, 1859 आणि 1857. तर आपलं उत्तर आहे 1858. राष्ट्रवादी नेते डॉक्टर सत्यपाल यांनी खालीलपैकी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? मद्रास महाजन सभा, अभिनव सभा, नौजवान भारत सभा आणि अमित सभा. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे नौजवान भारत सभा. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणत्या महिला खेळाडूला मार्च 2023मध्ये BBC जीवन गौरव पुरस्कार 2022 मिळाला? ऑप्शन क्रमांक 1 सानिया मिर्झा, ऑप्शन क्रमांक 2 PT Usha, option क्रमांक 3 MC Mary Kom, option क्रमांक 4 प्रीतम राणी सिवाच. तर आपलं उत्तर आहे प्रीतम राणी सिवाच. खालीलपैकी कोणती वृक्षजाती ही सहसा पानझडी वनांमध्ये आढळते? ओक, पाईन, बांबू आणि रोजवूड. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बांबू. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणत्या महिला कार्यकर्तीने महाराष्ट्रात महिलांच्या हक्कासाठी लढणाऱ्या भूमाता ब्रिगेड या स्वयंसेवी संस्थेची स्थापना केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 तृप्ती देसाई, ऑप्शन क्रमांक 2 मंजुळाताई, ऑप्शन क्रमांक 3 अपर्णा संकुळे, ऑप्शन क्रमांक 4 अनेरी पारीख. तर आपलं उत्तर आहे तृप्ती देसाई, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 24, प्रधान अधिनियमाचा खंड 7B कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत अस्तित्वातील व्यवसायाच्या नोंदणीचे नूतनीकरण, व्यवसायासाठीच्या व्यापार चिन्हाची नोंदणी करणे, भारतातील परदेशी नागरिकांना मंजूर केलेली नोंदणी रद्द करणे आणि शेवटचा ऑप्शन नवीन व्यवसायासाठी नोंदणी प्रक्रिया. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भारतातील परदेशी नागरिकांना मंजूर केलेली नोंदणी रद्द करणे हे 7Dशी संबंधित आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, the process initiated by amylases in saliva leads to the breakdown of carbohydrates into. Option आहेत nucleic acid, nucleotides, simple sugars आणि फॅटी ॲसिड्स. आपलं उत्तर आहे सिम्पल शुगर. तर अशा तऱ्हेने आजचे 25 प्रश्न आपले पूर्ण झालेले आहेत. या PDF तुम्हाला उपलब्ध होतील. सर्व संपूर्ण 57 शिफ्ट्सचे 1425 प्रश्न तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. तर कमेंट करा तुम्हाला PDF हव्या असतील तर अत्यंत कमी दरात तुम्हाला त्या उपलब्ध करून दिल्या जातील. धन्यवाद.